बॉलिवूडला दुसरा धक्का, प्रसिद्ध अभिनेते सतीश शाह यांचं निधन. मनोरंजन विश्वातून धक्कादायक बातमी समोर येते. अभिनेते सतीश शाह यांचं निधन झालेलं आहे. त्यांचे मित्र अशोक पंडित यांनी त्यांच्या निधनाची घोषणा केली आहे. किडनी निकामी झाल्यामुळे त्यांना दादरमधील हिंदुजा रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. 25 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. या बातमीने संपूर्ण चित्रपटसृष्टीत धक्का बसलेला आहे. चित्रपट आणि टेलिव्हिजन उद्योगातील कलाकारांनी शोक व्यक्त केला आहे. अभिनेता बऱ्याच काळापासून किडनीच्या संबंधित आजाराने ग्रस्त होते. तसेच त्यांची किडनी प्रत्यारोपण झाल्याचं बोललं जातंय आणि त्यातूनच त्यांना इन्फेक्शन झालं होतं. तर काहींच्या मते त्यांची किडनीच निकामी झाल्यामुळे त्यांचा त्रास वाढला आणि त्यांना दादरमधील हिंदुजा रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र तेव्हा डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं होतं. Bureau report, SBN Marathi, Mumbai.